नमस्कार श्रोत्यांनो, Book Highlights by Ashvini मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण खूपच मजेशीर आणि उपयोगी अशा एका पुस्तकाची समरी ऐकणार आहोत. पुस्तकाचं नाव आहे How to Make People Like You in Ninety Seconds, जे लिहिलं आहे निकोलस बुथमन यांनी. हे पुस्तक आपल्याला कसं फक्त काही सेकंदांत लोकांच्या मनावर छाप पाडता येईल हे शिकवतं. तुम्हाला ऑफिसमध्ये, मित्रांसोबत किंवा अगदी नवीन लोकांशी संवाद साधताना उपयोगी होणाऱ्या टिप्स या समरीतून मिळणार आहेत. या पुस्तकातला पहिला भाग म्हणजे लोकांवर आपली पहिली छाप कशी टाकायची. पहिली छाप का महत्त्वाची असते? कारण लोक आपल्याला भेटल्यावर काही सेकंदात आपल्याबद्दल मत तयार करतात. यातली पहिली गोष्ट म्हणजे आपल्या हसण्याचा प्रभाव. आपण जर स्मित हास्याने एखाद्याला भेटलो तर ती व्यक्ती आपल्याला पटकन पसंत करते. उदाहरण द्यायचं झालं तर समजा तुम्ही नवीन ऑफिसमध्ये गेलात, तुम्ही कुणाशीही भेटताना हसून भेटलात तर ती व्यक्ती तुमच्याशी बोलायला मोकळी होते. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे आपली बॉडी लँग्वेज. तुमचा पोश्चर खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे बोलताना तुम्ही सरळ उभे राहा, डोळ्यात डोळे घालून पहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. समजा तुम्ही तुमच्या मित्राच्या रूममेटला पहिल्यांदा भेटताय. तुम्ही जर त्या मित्राशी हात मिळवताना हात सैलसर सोडला, त्याची नजर चुकवली, तर त्यांना असं वाटेल की तुम्हाला त्यांच्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. त्यामुळे पहिल्या भेटीत एखाद्याच्या मनावर आपली छाप पडण्यासाठी आपली बॉडी लँग्वेज देखील खूप महत्त्वाची असते. पुढचा भाग म्हणजे तुमची एनर्जी दाखवा. तुमची एनर्जी पॉझिटिव्ह असल्याचं लोकांना दिसलं पाहिजे. निकोलास म्हणतात, "People are like mirrors, they reflect your attitude." समजा तुम्ही एखाद्या पार्टीत गप्प बसलात तर कोणीच तुमच्याकडे येणार नाही. पण जर तुम्ही खुल्या मनाने, चांगल्या एनर्जीने तिथे वागलात, बोललात, तर लोकांनाही तुमच्याशी बोलायला आवडेल. आता लोकांवर छाप पाडण्यासाठी त्यांच्याशी कनेक्शन्स कसे तयार करायचे हे आपण समजून घेऊ. यातला पहिला भाग आहे मॅचिंग आणि मिररिंग. मॅचिंग म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या टोन, बोलण्याच्या वेगाशी जुळवून घेणं. उदाहरणार्थ, तुमचा मित्र खूप शांत आवाजात बोलतोय आणि तुम्ही खूप जोरात बोलताय, तर हे मिसमॅच होईल. जर आपण आपलं बोलणं मॅचिंग ठेवलं तर समोरचा व्यक्ती आपल्याला आपलासा वाटेल. पुढची टिप म्हणजे लोकांशी बोलताना त्यांच्या नावाचा वापर करा. तुम्हाला असं कधी वाटलंय का, कुणी तुमचं नाव प्रेमाने घेतलं की तुम्हाला चांगलं वाटतं? असं समजा एखादा नवीन माणूस तुम्हाला ओळख करून देतोय, त्याचं नाव अनिकेत आहे, तर तुम्ही त्याच्याशी बोलताना असं म्हणू शकता, "वा अनिकेत, तुमचं नाव ऐकून खूप छान वाटलं."
हे असं बोलणं खूप प्रभावी असतं. एखाद्याशी बोलताना त्याच्या नावाने संबोधल्यास त्याला आणखी स्पेशल अनुभव येतो. पुढची टीप म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या आवडी जाणून घ्या. लोकांना आपल्याबद्दल बोलायला आवडतं. त्यामुळे जर तुम्हाला समजलं की समोरच्याला ट्रेकिंग आवडतं, तर त्या व्यक्तीचं बोलणं ऐका आणि त्याच विषयावर बोला. तुम्ही असं विचारू शकता, कोकण कड्याचा ट्रेक तुम्ही केलाय का? तुमचा अनुभव कसा होता? तर अशा प्रश्नांमुळे तुमचं समोरच्या व्यक्तीशी कनेक्शन चांगलं तयार होतं. नव्वद सेकंदात समोरच्या व्यक्तीवर आपली छाप पाडण्यासाठी पुढची टीप म्हणजे छोट्या छोट्या संवादांमधून चांगलं इम्प्रेशन तयार करा. यातला पहिला भाग म्हणजे ओपन एंडेड प्रश्न विचारा. हो किंवा नाहीपेक्षा कसं किंवा का असे प्रश्न विचारा. उदाहरणार्थ, तुमचं काम तुम्हाला कसं वाटतं किंवा तुम्हाला तुमचं काम का आवडतं? अशा प्रकारच्या बोलण्यामुळे समोरच्याला बोलायला आणखी वाव मिळतो. यातला पुढचा भाग म्हणजे नकारात्मक गोष्टी टाळा. लोकांशी पहिल्या भेटीत तक्रारी करू नका. असं समजा तुम्ही एखाद्या नवीन कलिगशी पहिल्यांदा भेटताय, तर असं म्हणू नका की या ऑफिसमध्ये खूप उकडतंय. त्याऐवजी त्या कलिगला काहीतरी चांगलं सांगा, जसं की इथलं व्हेंटिलेशन खूप छान आहे, इथे भरपूर सूर्यप्रकाश येतो. छोटे छोटे संवाद करण्यातला पुढचा भाग म्हणजे आभार व्यक्त करा. कुणीतरी तुमचं एखादं छोटंसं काम केलं तरी त्याला thank you म्हणायला विसरू नका. असं समजा तुम्ही एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलात, तिथे तुम्हाला वेटरनं पाणी दिलं, तर त्याला हसून धन्यवाद म्हणा. किंवा अशा बऱ्याच गोष्टी आहेत जिथे तुम्ही thank you म्हणू शकता आणि लोकांवर आपली छाप पाडू शकता. How to make people like you in ninety seconds यामधलं एक महत्त्वाचं सूत्र लक्षात ठेवा, ते म्हणजे be authentic, show interest in others and communicate positively. तुमच्यासाठी आजचा टास्क आहे, आज तुम्ही किमान एका नवीन व्यक्तीशी ओपन एंडेड प्रश्न विचारून संवाद साधा. लोकांची प्रतिक्रिया कशी होती हे तुम्ही ऑब्झर्व करून आम्हाला नक्की कळवा. समरी आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटू अशाच एका इंटरेस्टिंग समरीसोबत.